जय श्रीकृष्ण. स्वागत आहे तुमचं Varsha s Kitchen या चॅनलमध्ये. उपवासाचे नेहमीचे तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर हे उपवासाचे नगेट्स आणि त्याच बॅटरपासून आपल्याला बनवायचं आहे पराठासुद्धा बनवायचा आहे. इतके मस्त हे नगेट्स तयार होतात, वरतून क्रिस्पी आतून लुसलुशीत, एकदम छान लागतात, खूप छान टेस्ट येते. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. त्यासाठी मी इथे एक वाटी हे भगरीचं पीठ घेतलेलं आहे. त्याला तुम्ही वरईसुद्धा म्हणत असतात, वरईचं पीठ आणि थोडासा अर्धा वाटी साबुदाणा मी अगोदर भिजू घालून ठेवला होता. भिजलेला, व्यवस्थित भिजलेला साबुदाणा आपल्याला इथे यूज करायचा आहे. आणि 2 पोटॅटो बॉईल करून घेतलेले आहे मी, असे व्यवस्थित बॉईल करून घेतले, खूप जास्त बॉईल करायचे. आणि जिरं आणि मिरची याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. आता तुम्ही उपवासासाठी जर कोथिंबीर घालत असाल ना, तर कोथिंबीर घालू शकता. मी उपवासामध्ये कोथिंबीर वापरत नाही. तर मी इथे उकडलेले पोटॅटो घेतलेले आहेत, 2 पोटॅटो होते ते त्याचे काप करून घेतलेले होते उकडलेले. आणि एक वाटी वरईचं पीठ टाकलेलं आहे. प्रमाण व्यवस्थित ठेवा, तेव्हा नगेट्स व्यवस्थित होतात, खूप छान लागतात. आणि अर्धी वाटी साबुदाणा भिजू घातलेला होता, तो अर्धी वाटी साबुदाणासुद्धा घेतलेला आहे. आता ते साबुदाणा जर खाली पाणी असले ना, तर पाणी असेल तर तो खालीच ठेवायचा, कारण हे जास्त पाण्यामध्ये भिजू घालावा लागतो. अर्धा चमचा चवीपुरतं मीठ टाकलं आणि आपली जी मिरची आणि जिऱ्याची भरड केली होती खलबत्त्यामध्ये ती टाकली. जाडसरच भरड वापरायची, एकदम जास्त बारीक मिक्सरमध्ये काढून वापरू नका, ठेचूनच वापरा. नंतर याला पाणी न घालता असं मळून घ्यायचं, व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं. आता याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे, कारण पोटॅटो आणि आपला साबुदाणा याला पाणी सुटलेलं असतं. ते सगळं पीठ जे आहे ते सगळं पीठ पोटॅटो आणि साबुदाणा ॲब्झॉर्ब करून घेतो. त्याच्यामुळे याच्यामध्ये पाण्याचा वापर न करता याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. फक्त टीप एवढी लक्षात ठेवा, पोटॅटो जास्त जर बॉईल झालेले पाहिजे. आता अशा पद्धतीने मी मळून घेतलं पीठ आणि झाकून ठेवलं. एक 10 मिनटं सेट व्हायसाठी ठेवायचं, कारण 10 मिनिट कोणतेही आपण पदार्थ बनवायला लागलो की तो उंडा जो आहे तो एक 5 ते 10 मिनटं मुरत ठेवायलाच पाहिजे. त्याच्यानंतरच त्याची पुढची प्रोसिजर करायला पाहिजे. अशा पद्धतीने 10 मिनटानंतर आपण त्याचे छोटे छोटे नगेट्स बनवून घ्यायचे. एकदम जास्त जाडसरही बनवू नका, मध्यम आकाराचेच बनवा, नाहीतर ते तेलामध्ये फुटूही शकतात. आता त्याच बॅटरचा एक थोडासा हे ठेवला, जर तुम्हाला ऑइली खायचं नसेल तर तुम्ही त्याच बॅटरचा अशा पद्धतीने पराठासुद्धा बनवू शकता. थोडंसं वरईचं पीठ लावायचं आणि त्याला हलक्या हाताने बेलण्याने लाटून घ्यायचं. जास्त जोर देऊन लाटायचं नाही, नाहीतर तो फाटेल. अशा पद्धतीने जर तुम्हाला तेलकट नसेल खायचं तर हे करू शकता, पण हे नगेट्स बिलकुल तेल धरत नाही, खूप छान होतात. अगोदर तेल ठेवलं गरम करायला, थोडंसं टाकून पाहायचं की जेणेकरून तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे का. कडकडीत तेल असलं तेव्हा हे टाकून द्यायचं. गॅसची फ्लेम लो करायची आणि आपले नगेट्स त्याच्यामध्ये मध्यम गॅसवर तळून घ्यायचे. फुल गॅस जर करसाल ना तर आतून ते होणार नाही आहे व्यवस्थित क्रिस्पी, वरतून मस्त असे क्रिस्पी झाले पाहिजे. त्यामुळे हे मध्यम गॅसवरच फ्राय करायचे. आता तुम्ही बघू शकता मध्यम गॅसवर याला हलवत ठेवायचं आणि असे सगळीकडून फ्राय करून घ्यायचे. एकदम मस्त होतात हे, तोंडाला चव आणणारे आपले नगेट्स तयार होतात. इतर आपण कोणतेही पदार्थ उपवासाचे खाऊ वाटत नाही तर असे बनवू शकतो आणि एन्जॉय करू शकतो. अशा पद्धतीने लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. बघू शकता किती मस्त आपले नगेट्स फ्राय झालेले आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्या. असा कलर येईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं आणि सगळे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बघू शकता किती मस्त झाले ना, तोंडाला पाणी सुटलं की नाही. मग असे उपवासाचे पदार्थ नक्की बनवून पाहत जा. नंतर मी राहिलेले पण त्याच्यामध्ये टाकून दिले आणि ते पण व्यवस्थित फ्राय करून घेतले. मध्यम गॅसवरच फ्राय केले. तेल अगोदर जास्त कडकडीत आणि नंतर गॅस कमी करायचा. अशा पद्धतीने ते फ्राय झाल्यानंतर नॉनस्टिकी पॅनला थोडंसं तेल लावलं आणि आपण जो पराठा तयार करून घेतला होता तो पराठा आता भाजून घ्यायचा. खालून आपण अगोदर तेल लावले, वरतून पण त्याला थोडंसं तेल लावायचं, जेणेकरून पराठा कितीही वेळ राहिला तरी तो एकदम नरम राहतो, बिलकुल कडक होत नाही आणि खायला म्हणसाल तर खूपच छान लागतो. अशा पद्धतीनं तवा आपल्या सराट्याने त्याला थोडंसं प्रेस करत घ्यायचं आणि दोन्ही साईडनं त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. खूप छान होतो पराठा, जरी तुम्ही केला तरीही चालतो. बघू शकता काय मस्त पराठा दिसत आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला पराठा आवडत असेल तर पराठा बनवा, नगेट्स आवडत असेल तर याच बॅटरचे नगेट्ससुद्धा बनतात. अशा पद्धतीने मी हा दोन्ही बाजूने भाजून घेतला. बघू शकता किती मस्त दिसत आहे आणि एका प्लेटमध्ये सर्व केला. सोबतच फक्त मिरची भाजली, तुम्ही याच्यासोबत दही, शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवून एन्जॉय करू शकता. तशी खायला हे खूप मस्त झाले होते. बघू शकता पराठा किती छान झालेला आहे आणि मी तुम्हाला नगेट्स पण दाबून दाखवते, क्रंची झालेला आहे. Thank you, bye.